चालू झालं.
क्रांतिकारक जय भीम, नमस्कार, जय भा जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र. आपण आज मानखुर्द या स्टेशनच्या शेजारी उभा आहोत. किशोर कोळंबेकर आपले काँग्रेसचे अ, ज्येष्ठ अनुभवी, अ, राजकारणाबद्दल त्यांचं विश्लेषण आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये मानखुर्दाचं विकसितकरण कसं होईल किंवा येणाऱ्या कालखंडामध्ये महायुती सरकार किंवा महाविकास आघाडी सरकार या उमेदवाराचं आम्ही त्यांच्याशी डिस्कशन करतोय. किशोर भाऊ को कोळंबेकर, तुम्ही ह्या जनतेला आपल्या आपले अनुभव काय, कसे कशा अनुभवातून आपण बघताय?
राजकारणाच्या दृष्टिकोनातून सांगितलं तर अ, गेल्या एक दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये असंख्य पक्षामध्ये फाटाफूट झालेली आहे. इकडचा स्थानिक आमदार हे अजित पवार गटामध्ये गेल्या कारणाने अणुशक्ती नगरची जी येणारी आमदारकीची निवडणूक आहे ही चुरशीची होणार आहे. या चुरशीमध्ये महाविकास आघाडीचा एक उमेदवार आणि महायुतीचा एक उमेदवार याच्यामध्ये अत्यंत चुरस तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यामध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका, त्यांच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची भूमिका जी असेल त्याच्यामुळे जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो जिंकू शकतो, हे मी ठामपणे सांगू शकतो. याच्यामध्ये मला हेच सांगायचं आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते ही निवडणूक कुठेही वळवू शकतात, एवढी ताकद काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.